पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा, ईश्वर वनखडे. संदीपबाबा गिड्डे पाटील यांची संकल्पना, सर्वोत्तम फाउंडेशनचे नेटके नियोजन. सांगलीच्या कवठे महांकाळ शहरामध्ये पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येथील महाकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणामध्ये देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्ताने तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये बक्षिसाची दोस्ती दहीहंडी फुटणार असून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे बक्षीस असणारी ही दहीहंडी असून नऊ थर लावून ही दहीहंडी फोडली जाणार आहे. या भव्य दहीहंडी उत्सवावेळी गुलाबी साडी फेम संजू राठोड यांचा स्टेज शो होणार असून यावेळी संगीताच्या तालावर उपस्थित असणारे अनेक राजकीय नेते स्टेजवर थिरकणार असून सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीपबाबा गिड्डे पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, निमंत्रक ईश्वर वनखडे, मिलिंद बापू कोरे, तालुका अध्यक्ष भाजपा उदयराजे भोसले यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक नेते उपस्थित राहणार आहेत. या उत्सवाची आयोजकांनी जोरदार तयारी सुरू केली असून महाकाली हायस्कूलचे भव्य पटांगण गोविंदा पथक व दशकांनी फुलून जाणार असून या उत्सवासाठी महिला वर्गांना बसण्यासाठी वेगळी गॅलरीची सोय करण्यात आली आहे. तर मग वेळ काढा व या दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक सात वाजता उपस्थित राहा, असे आवाहन सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. kavathe mahankal marathi news मुख्य संपादक विद्याधर लोंढे.